परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने व बाबाच्या आदेशाप्रमाणे आणि कळंब्यातील सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची पंधरवाडी charcha baithak श्रीमान्य रमेशभाऊ बोंद्रे यांच्या निवासस्थानी सुरू आहे. या बैठकीमध्ये स्वयंसृष्टी विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसं आपले स सर्वांचे सद्गुरू कैवारी महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. आपले सर्वांचे मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहे, आईला सुद्धा या बालकाकडून प्रणाम. आजच्या बैठकीचे ज्येष्ठ सेवक सेविकींना बालगोपाल यांना माझा मनपूर्वक नमस्कार. पहा, ह्या मार्गा हा मार्ग इतका चांगला बी आहे, पण आपण सेवक लोक विसरतो. अरे बाबानं जे मागितलं ते दिलं. आपण जेव्हा सा दुःखामध्ये होतो, साध्या कार्यामध्ये होतो, ध्येयानं आपण कार्य करत होतो. पंधरवाडी charcha baithak, हवन कार्य, आपण बाबाच्या प्रत्येक कार्यक्रमाला अटेंड करत होतो. पण जेव्हा आपण आपल्यावर जेव्हा सुख आलं, जेव्हा आपण सुखी झालो, दुःखातून मुक्त झालो, सर्व गोष्टी परिपूर्ण आपल्यापाशी अवेलेबल झाल्या, तेव्हा आपल्याला कोणतं लग्न राहिलं तर आपण चार दिवस पाच दिवस आपण तिथं जाऊ शकतो. पण भगवंताच्या कार्यालय चर्चा बैठकीला आपण आनाकानी करतो. म्हणून अरे दुःख तर हे सर्वालाच आहे. किती काही पैसेवाला असन, अरबपती असन, खरबपती असन, पण भगवंतानं परिपूर्ण हा कोणालाच नाही दिला आहे. सर्वाले काही नाही काहीतरी दुःखदारी दिली आहे. कोणाला शारीरिक असन, कोणाला संतती असन, तर कोणाला काय, पण काही नाही. अगर भगवंतानं परिपूर्ण आपल्याला जर दिलं असतं तर आपण भगवंताला मानलंच नसतं. परिपूर्ण सुख अगर आपल्याला मानवाला दिलं असतं ना तर आपण भगवंताला मानलंच नसतं, हे बी सांगतो मी तुम्हाला. कारण म्हणून बाबानं कुठे नाही कुठे तरी आपल्याला कमी ठेवला आहे, म्हणूनच आपण भगवंताची आराधना करतो. आपल्याला कुठं नाही कुठं कमी ठेवलं आहे म्हणूनच या परमेश्वराची आपण आराधना करतो. अगर परिपूर्ण आपल्याला भगवंताने दिलं असतं तर आपण भगवंताला सुद्धा विसरलो असतो. एक मी तुम्हाला छोटासा अनुभव सांगतो. सेवकींसाठी खूप, त्या सेवकींचे किती मोठे तिचे ध्येय समजा. आष्टी बार्शी आष्टीची सेवकीन आहे, रामूजी आखरे यांची पत्नी होती, ती पत्नी आहे. बांध्यावर ती गेली, धान तिकडे धानाची शेती जास्त आहे, बांध्यावर गेली ते गवत कापायला. आता गवत कापता कापता तिला सरप चावला आणि तो बी असली असली डोम्या नाग. बा डोम्या नाग ज्याले चावला तो कधी वाचत नाही. त्याचा जास्तीत जास्त अडीच या तीन मिनिटातच हे असते, अडीच ते तीन मिनिटातच त्याचं पॉयझन इतकं इतका जहरीला असते. पण ते शेवकीन किती ध्येयवादी, जसा चावला तसाच तिनं भगवंताची नाव घेतलं, परमेश्वरा भगवंता आता तूच आहे बा. एक वेळा तर चावलाच चावला. आता तिनं गवत कापणं सोडून दिलं, गवताची पेंडी घेतली आणि पुन्हा निघाली. पुन्हा निघाली. आता गाव खे खेड्यामध्ये जसे पानन रस्ते असते, आता समोर जाऊन तो पुन्हा आडवा झाला. पहा, अरे म्हणते असा कोणत्या जमान्यातली तू माझी वैरी दुश्मनी आहे म्हणते, तू माझ्यावर काढत आहे म्हणते. तिनं असा पाय समोर केला, घे चाव म्हणते, आता तू किती चावाचा आहे, पण माझा बी भगवंत एवढा दयाळू आहे म्हणते तर मला काही होऊ देणार नाही म्हणते. पहा, तशा परिस्थितीमध्ये ते शेवकीन घरी आली. घरी आल्यानंतर आता आजूबाजूचे सेवक होते त्यांना सांगितलं. तिचा कार्यकर्ता चाचेर या गावचे कार्यकर्ता होते, त्यांना फोन केला, त्यांनी सांगितलं. कार्यकर्त्यांनी शब्द दिला का तुमच्या गावात जेवढे बी पक्कीचे सेवक आहे त्याच्यातून उतरतं तीर्थ बनवून द्या. कोणी बेचाळीसचं बनवा, कोणी एकवीसचं बनवा, कोणी अकराचं बनवा, कोणी तीनचं बनवा, असं दिले उतरतं तीर्थ जसं जसं जमतं तसं तसं द्या. एक माणूस गेला गाडी घेऊन कार्यकर्त्याला आणण्यासाठी. कार्यकर्ता आले, पण ते बाई पा बेहोश नाही झाली. काही वेळासाठी थोडीशी बेशुद्ध झाली, थोडा तिच्या मुखातून फेस येऊ लागला, पण भगवंतानं पा तिचं काहीच नाही बिघडवलं, भगवंतानं काहीच नाही होऊ दिलं. एवढा असली साप चावल्याच्या बादमध्ये त्या बाईनं मोबाईलमध्ये फोटो आणला त्या सापाचा. आजकाल प्रत्येकापाशी एक अँड्रॉइडिंग मोबाईल राहते. त्या बाईनं त्या सापाचा चावल्याच्या बादमध्ये फोटो काढून आणला का हा साप मला चावला म्हणून. म्हणजे सांगा ते बाई किती ध्येयवादी समजा. आली घरी आणलं तिला, सात दिवस ते बाई म्हणजे तिले थोडीशी हे होती कमजोरी म्हणा की हे पाच. त्याच्यानंतर कार्यकर्ता आला. कार्यकर्ता म्हणते ठीक आहे आपण तर हिला तीर्थ, पण आपण आता काही डॉक्टरी उपचार बी केला पाहिजे, म्हणून चाचेरच्या दवाखान्यात नेलं. डॉक्टरने तिला तपासलं, डॉक्टरनं जसं तिला तपासलं पाहिलं, जसं त्यानं ज्या ज्या ठिकाणी साप चावला होता त्या ठिकाणी इंजेक्शनद्वारे त्यानं तिथं ब्लड काढलं. ते ब्लड पूर्ण काळे काळे होतं. तो डॉक्टरनं जेव्हा ते ब्लड टेस्ट केलं, ब्लड सॅम्पल जे टेस्ट केल्यानंतर दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी रिपोर्ट आली. तो डॉक्टर बी अचंबित राहिला का या बाईला एवढ्या असली सापानं चावल्यानंतर हे बाई सात दिवस झाले जिवंत आहेच कशी. तो डॉक्टर बी तारीफ करत राहिला. पहा त्या भगवंताची किती मा, पण आपण सेवक समजू नाही शकत. अरे त्या भगवंतानं एक मंत्र दिला फक्त बाबा हनुमानजी फू म्हणून. अरे तुम्हाला काही बी होऊ द्या, भगवान बाबा हनुमानजी फू म्हणून जरी म्हणलं ना तर असली विचू का साप सुद्धा याच्यातून तरतो. बरे असो, वेळ झालेला आहे. परमेश्वरी कृपा सर्व्याच सर्व्याच पाशी आहे. म्हणून मी सुद्धा मागच्या बैठकीला माझ्या सिस्टरच्या इकडे लग्न असल्यामुळे येऊ शकलो नाही, याचीसुद्धा मी भगवंताला क्षमा मागतो.
आणि आजच्या अध्यक्षपदी कोणाचं margdarshan नसेल झालं किंवा कोणाला उभं नसेल केलं याचीसुद्धा मी क्षमा मागतो. माझ्या हातानं सुद्धा या पंधरा दिवसात व्यवहारात, लेनदेनमध्ये, चालण्या बोलण्यात, वागण्यात भगवंता मानवा कर्मकर्ता चुकीचा पात्राव कायाडूचा मानवा मी चुकलो बाबा याचीसुद्धा मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, वाराणसी आईला क्षमा मागतो आणि आजची बैठक समाप्त झाली असं मी जाहीर करतो.
आर्यन,
घरमालकजी जोत लावतील आणि संध्याकाळी.
ए आर्यन.